इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पंच्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या सूर्यकांत पाटील यांनी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भारतीय राजघटनेचा आढावा घेऊन राजघटनेचे पालन करण्याचे आवाहन केले. यावेळी शहर काँग्रेस अध्यक्ष माननीय संजय कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, माननीय राहुल खंजिरे, विठ्ठलराव डाके, माननीय महादेव अण्णा कांबळे, रामचंद्र हवळ, माननीय शशिकांत देसाई, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, मीना बेडगे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवादलाचे अध्यक्ष प्रमोद नेजे यांनी केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.